जगजीवनराम झोपडपट्टीतील मृत बालिकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदत मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आली. हे धनादेश पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी सुपूर्द केले.
जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळं जिया महादेव मेहत्रे आणि ममता अशोक मेहत्रे या मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं. तसंच पुढील काळात सोलापूर शहरात अशा दुर्दैवी घटना होऊ नयेत यासाठी महापालिका प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. हातावरचं पोट असणाऱ्या झोपडपट्टीतील या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचं आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी दिलं होतं. त्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करून जिया महादेव मेहत्रे आणि ममता अशोक मेहत्रे यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळवून दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत करण्यात आली. हे धनादेश पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या प्रसंगी भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, किसन जाधव, मोची समाजाध्यक्ष करेप्पा जंगम, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, माजी नगरसेविका मीनाक्षी कंपल्ली, जेम्स जंगम, अंबादास करगुळे, भाजप मंडलाध्यक्ष नागेश खरात, अक्षय अंजीखाने, नागेश सरगम, नागनाथ कासलोलकर, संतोष कदम, रतिकांत कमलापुरे, रुपेश जक्कल, अनंत गौडलोलू, विठ्ठल मेहत्रे, सैदप्पा जंगडेकर, बाबू उपळेकर आदी उपस्थित होते.